नव्याण्णव साली जी एम I D सीची जे स्वप्न आबाने बघितलं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक वीस बावीस वर्षाचा कालावधी लागायची गरज नव्हती त्या काळात.
बरोबर बरोबर
आम्ही ह्यात हात घातला आणि एम I D सीचा आदेश आल्यावर म्हणजे तुम्ही उठून बसताय की आम्ही आणली. जे पक्षाचे विरोधी आहेत त्यांचं ऐकून काम केलं जाणार का पक्षातल्या आमदार असून दे किंवा पदाधिकारी असून दे ते जे ऐकून काम केलं जाणार आहे. मी तालुका प्रमुख नात्याने ज्या टायमाला शिंदे साहेबांना निवेदन दिल्यानंतर तिथूनच आठ दहा दिवसानं ह्या कामाला गती मिळाली आणि ते आदेश त्यांना देण्यात आले.
पण याच्यासाठी काही ठोस पुरावा आहे का?
महाराष्ट्राचे उद्योगमंत्री याच्यावर त्यांचं नाव आहे प्रति संजय दाजी चव्हाण आणि ह्यात माझ्या नावे पत्र आले, ह्यात मुख्यमंत्री साहेबांचं बी नाव घातलेलं आहे.
बरोबर, तुमच्या नावे हे पत्र आलं.
प्लस त्याशिवाय स्वतः उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेबांची मुलाखत बी आहे.
तासगाव जिल्हा सांगली या ठिकाणी जी एम I D C झालेली आहे त्याच्यावर फार मोठं राजकारण करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत.
प्रेक्षको नमस्कार, मी विक्रांत पाटील. आपण पाहताय Sadetod Marathi News. खरं तर बऱ्याच दिवसांनी आपण सडेतोड भेटतो आहे. गेल्या काही दिवसांपासून तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यात बहुचर्चित असलेला एक विषय अर्थात एम I D सीचा विषय. याच विषयांमुळं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा कमालीचा जोश संचारल्याचा आपण बघतोय. गावागावांमध्ये युवा नेते रोहित पाटील यांचं अगदी जल्लोषात स्वागत केलं जातंय. जेसीबी वरून गुलालाची उधळण होते आणि रोहित पाटील यांनीच पाठपुरावा करून एम I D सीला तात्विक मंजुरी मिळवून दिली असाही त्यांचा गा गावागावांमध्ये गाजावाजा होतो आहे. पण या दरम्यानच्या काळामध्ये तासगावच्या चौका चौकामध्ये काही वेगळे बॅनर आपल्याला बघायला मिळाले. शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय चव्हाण यांचे ते बॅनर होते आणि त्यांनी स्वतः उद्योग मंत्र्यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि एम I D C साठी पाठपुरावा केलाय, हे सुद्धा आपल्याला त्या बॅनरमध्ये बघायला मिळालं. त्यामुळे तासगावकरांच्यात एक संभ्रमावस्था निर्माण झाली की खरंच युवा नेते रोहित पाटील यांनी एम I D C मंजूर केली की शिवसेनेचे संजय चव्हाण किंवा बाकीच्या शिवसैनिकांनी या गोष्टीसाठी पाठपुरावा केला. आणि याच गोष्टीचा खुलासा करण्यासाठी आपल्या सोबत सध्या आहेत शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय चव्हाण. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की एम I D C खरंच कुणी मंजूर करून आहे. तुमचं सडेतोडवर स्वागत आहे.
नमस्कार.
मला सांगा, तासगावकरांच्यात आता जी संभ्रमावस्था आहे की खरंच एम I D C कुणी मंजूर केली, रोहित पाटील का शिवसेना?
ही एम I D C खरं तर शिवसेनेनेच मंजुरी दिलेली आहे आणि आज महाराष्ट्रातून बघितलं तर महाराष्ट्राचे उद्योगमंत्री माननीय उदय सामंत साहेब आहे आणि त्यांच्या अंतर्गतलाच हा विषय आहे. त्यामुळे एम I D सीला मंजुरी देण्याचे सर्वस्व अधिकार हे उदय सामंत साहेबांना आहे, जे आज युतीच्या सत्तेत आहे.
बरोबर बरोबर
आणि एम I D सीला उदय सामंत साहेबांना बी माननीय महाराष्ट्राचे उद्योग आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आदेश दिले. कारण मी जे निवेदन दिलं तर माझ्या तालुका प्रमुख पदाच्या अनुषंगानं माझ्या पत्रावर माननीय एकनाथ शिंदे साहेबांना निवेदन दिलं की माझ्या तालुक्यात अतिशय बेरोजगारी वाढलेली आहे आणि त्या बेरोजगारीमुळे गुन्हेगारी बी वाढलेली आहे.
बरोबर. बरोबर.
ते कुठं तर
ते तुम्ही कधी दिलं होतं निवेदन?
ते मी एक देऊन एक दीड महिना झाला, दीड महिन्यापूर्वी मी अठ्ठावीस तारखेला निवेदन दिले.
उद्योगमंत्र्यांना दिलं होतं, शिंदे साहेबांना.
नाही नाही शिंदे साहेबांना दिलं. शिंदे साहेबांना ज्या टायमाला मी पत्र दिलं ते शिंदे साहेबांना सगळ्या दोन्ही तालुक्याची परिस्थिती त्यांच्यासमोर मांडली आणि ते त्यांना ते पटल्यानंतर त्यांनी ताबडतोब तिथून उद्योगमंत्री साहेबांना फोन लावले की येणाऱ्या आठ दहा दिवसात काही एम I D सीचा प्रश्न तासगावचा तेवढा हे करा. आणि त्यात आमचा बी स्वार्थ होता की आज मी बी एक गरीब कुटुंबातलाच आहे, माझी बी मुलं रोजगार करतात आणि माझ्यासारखी अनेक लोकांची मुलं बेरोजगार आहे आणि त्या अनुषंगानं माझ्या मुलांना आणि इतरांच्या मुलांना रोजगार मिळेल आणि त्याचबरोबर माझ्या ह्या दोन्ही तालुक्यात शिवसेनेच्या वतीने एखादं विधायक काम आणलं आहे म्हणून हे आम्ही एक लोकांच्या पुढे एक जाऊ शकतोय आणि आमची संघटना बांधायसाठी बी आम्हाला थोडंसं पाठबळ मिळेल या अनुषंगाने आम्ही हे पाऊल उचललेलं होतं.
बरोबर. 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 बरोबर.
आणि तसाच आम्हाला सी एम साहेबांनी प्रतिसाद दिला आणि तिथूनच दहा बारा दिवसांनी एम I D सीचा आराखडा मंजूर करण्याचे आदेश उदय सामंत साहेबांनी ज्या टायमाला दिले ते आदेश आल्यानंतर कलेक्टर साहेबांनी स्टँडिंग आमदार सुमनताई असल्यामुळं तो मेसेज त्यांच्याकडे गेला, कारण मी तालुका प्रमुख आहे त्यामुळे माझ्याकडे काही येऊ शकत नाही मेसेज.
बरोबर. अगदी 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 बरोबर.
तर तिथे गेल्यानंतर ह्यांनी ताबडतोब बॅनरबाजी, गुलाल उधळण हे तुम्ही आता सगळं त्यांच्यामुळे झालं हे केलं.
ते त्यांच्यामुळे झालं.
मग ॲक्च्युली हे काम जे झाले हे जर श्रेय एकमेव आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उदय सामंत साहेब आणि जे माझ्याबरोबर माझे दोन्ही जिल्हा प्रमुख आनंदराव बापू पवार, महेंद्रभाऊ चंडाळे हे गेली पाच सहा महिने आम्ही याचा पाठपुरावा करीत आहे. कारण ज्या टायमाला मी ह्या शिंदे गटात प्रवेश केला तेव्हापासून, जसे सरकार आहे तेव्हापासून माझी एकच मागणी होती दोन्ही जिल्हा प्रमुखला की माझ्या तालुक्याची राहील रखडलेली एम I D C ही कुठं तर चालू करून द्यावी, जेणेकरून मला माझी संघटना बांधण्यासाठी मला एक चांगलं प्लॅटफॉर्म मिळेल, त्याच्यानंतर गती मिळाली, असं हा प्रकार आहे.
बरोबर. बरोबर. त्याच्यानंतर त्याला गती मिळाली असं म्हणतात. पण मला एक सांगा, आता राष्ट्रवादीकडून एक दावा केला जातो की एकोणीसशे नव्याण्णव साली स्वर्गीय आर आर आबा पाटील यांचं स्वप्न होतं एम I D सीचं, की इथे एम I D C व्हावी म्हणून, आणि त्याच मुद्द्याचा धागा पकडून आता युवा नेते रोहित पाटील हे सगळीकडे सांगतायत की आबांचं स्वप्न होतं की एम I D C व्हावी म्हणून, आणि त्याच्यासाठी सातत्यानं पाठपुरावा आबांच्या नंतर सुद्धा सुमनताईंच्या माध्यमातून किंवा रोहितदादांच्या माध्यमातून.
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे. मी तुम्हाला एक मिनिट सांगू का, आज ज्या टायमाला एकोणीसशे नव्याण्णव साली जी एम I D सीची जे स्वप्न आबाने बघितलं ते स्वप्नाचं आम्ही सर्व तालुक्याच्या वतीनं आणि आम्ही स्वतः आदर करतोय.
हम्म.
पण ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक वीस बावीस वर्षाचा कालावधी लागायची गरज नव्हती त्या काळात, कारण एक हाती त्यांची सत्ता होती, तरी बी व्हायला पाहिजे होतं, तरी काय कारणानं झालं नसेल, मी त्यात काय पडू शकत नाही.
बरोबर बरोबर. हम्म. ते व्हायला पाहिजे होतं त्या काळात. हम्म. हम्म. हम्म.
पण आज गेली दहा वर्षे बी आपण बघतोय राष्ट्रवादीचेच आमदार आहे.
बरोबर.
त्या टाइम आज दहा वर्षात किती पाठपुरावठा केला.
हम्म.
जर त्यांना जर करायचंच असतं आणि तिनेच आणलं असतं ते कधीच झाले असते ना.
बरोबर.
आत्ता मी आम्ही ह्यात हात घातला आणि एम I D सीचा आदेश आल्यावर म्हणजे तुम्ही उठून बसताय की आम्ही आणली, असं होत नाही ना.
बरोबर.
आज तुम्ही बघितले तर सत्ता आमची आहे.
हम्म.
आज कुठल्याही तुम्ही क्षेत्रात जर गेला, विरोधी पक्षाचं जे पक्षाचे विरोधी आहे त्यांचं ऐकून काम केलं जाणार का पक्षातल्या आमदार असून दे किंवा पदाधिकारी असून दे ते जे ऐकून काम केलं जाणार आहे.
हम्म. बरोबर. पण नेमकं कुणाच्या पत्राने या गोष्टीला गती लागली, म्हणजे तुमच्या पत्राने लागली?
हां, त्याला नेमकं म्हणजे माझ्या मी तालुका प्रमुख नात्याने ज्या टायमाला शिंदे साहेबांना निवेदन दिल्यानंतर तिथूनच आठ दहा दिवसानं ह्या कामाला गती मिळाली आणि ते आदेश त्यांना देण्यात आले.
पण याच्यासाठी काय ठोस पुरावा आहे का आपला?
माझ्याकडं मी हे ठोस पुरावा मला द्यायची गरज नव्हती, मला काही ती आवश्यकता नव्हती, कारण माझ्या डोक्यात काय होतं आणि असं बी मला कल्पना वाटली नव्हती की बाबा हे जर मी काम केलं तर हे श्रेयवादाचा प्रश्न उभा राहील असं हे मला वाटलं नव्हतं आणि त्यात मी पडणार बी नव्हतो.
हम्म. श्रेयवाद होईल असं वाटलं नव्हतं तुम्हाला? हा, बरोबर. हम्म.
पण ज्या टायमाला श्रेयवादाचं जेव्हा हे निर्माण झालं, माझे बी कार्यकर्ते म्हणायला लागले, दाजी हे आपण एवढं काम केलेलं आहे, आम्ही बघितले डोळ्याने, तुम्ही जिल्हा प्रमुख ह्यासाठी राबलाय व आत्ता आपल्या दोन्ही तालुक्यांच्या लोकांच्या मनात एक संभ्रम निर्माण झाला आहे आणि मी एक साधा तालुका प्रमुख, माझ्यावर कोण भरोसा ठेवणार नाही, ते स्टँडिंग आमदार आहे, आबांचं एवढं मोठी कारकीर्द आहे, मग आज लोक किती केलं त्यांच्यावर भरोसा ठेवणार, मग ह्याचा काय तर खुलासा करणं गरजेचं आहे, म्हणून मी ते पुरावा घेऊन आलोय, नाहीतर मी या पुराव्याच्या भानगडीत पडलो नसतो.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. हम्म.
आज पुरावा स्वतः महाराष्ट्राचे उद्योगमंत्री याच्यावर त्यांचं नाव आहे, प्रति संजय दाजी चव्हाण, आणि ह्यात माझ्या नावे पत्र आलंय, ह्यात मुख्यमंत्री साहेबांचं बी नाव घातलेलं आहे.
हम्म. बरोबर. तुमच्या नावे हे पत्र आलं. हम्म. हम्म.
मुख्यमंत्री साहेबांना तुम्ही पत्र निवेदन दिल्यानंतर त्याची दखल घेऊन हे काम करण्यात आले. ह्यात पूर्ण हे लिहिलेलं आहे, शासकीय पत्र आहे.
हम्म. बरोबर बरोबर.
प्लस त्याशिवाय स्वतः उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेबांची मुलाखत बी आहे, ते बी मी तुम्हाला ते व्हिडिओ देतो, त्याचे हां बाईट बी आहे, ते बी तुम्ही ऐकू शकता.
ती बाईट सुद्धा आहे उदय सामंत.
तासगाव जिल्हा सांगली या ठिकाणी जी एम I D C झालेली आहे त्याच्यावर फार मोठं राजकारण करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, पण मला प्रामाणिकपणाने या ठिकाणी सांगितलं पाहिजे की माननीय आर आर पाटील साहेबांचं जे स्वप्न होतं ते पूर्ण करण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारनं केलेलं आहे, ज्या सरकारमध्ये देवेंद्रजी आणि अजितदादा आहेत. माझ्या शिवसेनेचे सगळे सहकारी हे कायम मला येऊन भेटायचे, ते जिल्हाप्रमुख येऊन भेटायचे, तालुका प्रमुख येऊन भेटायचे आणि ज्यावेळी अंतिमतः ते एकनाथ शिंदे साहेबांना भेटले आणि एकनाथ शिंदे साहेबांनी मला आदेश दिले की शिवसेनेच्या या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत जी मागणी होते ती तासगावची एम I D C तुम्ही केली पाहिजे. त्याच नंतर या एम I D सीला वेग आला आणि उद्योगमंत्री म्हणून ही मी एम I D C मंजूर केलेली आहे.
पण या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही स्वतः जशी भूमिका घेताय की हे राष्ट्रवादीने केलेलं नाही किंवा राष्ट्रवादीने श्रेयवाद लाटू नये, हे तुमच्या पाठपुराव्यामुळे झालं, तसे स्वतः खासदार संजय काका हे सुद्धा विरोधी पार्टीचे आहेत, म्हणजे भाजपचे आहेत, म्हणजे आबाघाटाचे पूर्वापार विरोधक म्हणून त्यांना आपण बघतो.
हो, लाटून अगदी बरोबर आहे. बरोबर बरोबर.
संजय काकांनी एम I D सीच्या विषयात म्हणजे मंजुरी मिळाल्यानंतर कुठेच भूमिका घेतलेली नाही, रोहित पाटलांना विरोध केलेला नाही.
नाही, कसं आहे, शेवटी महाराष्ट्रात जे सरकार युतीचं सरकार आहे. आज शिंदे साहेबांनी, उदय सामंत साहेबांनी जर काम केलं एक माझ्या माध्यमातून, शेवटी हे श्रेय महायुतीलाच जाणार आहे.
बरोबर.
आज उद्या समजा त्याचं भूमिपूजन असलं तर प्रोटोकॉलनुसार, हां, प्रोटोकॉलमुळे तिथं खासदार स्वतः असतील भूमिपूजनला, उदय सामंत साहेब असतील, कारण त्यांच्या सरकारमध्येच हा झालेला निर्णय आहे.
मंजू मंजूरच यांनी केलेलं असलं तर साहजिक आहे. बरोबर. अगदी अगदी.
आता तुम्हाला जरंडीचं एक उदाहरण देऊ का?
हम्म.
जरंडीमध्ये त्याचा पाठपुरावा सुमन ताईने केलाय तर केलाय, पण कधी केलाय?
हम्म. हम्म.
ज्या टायमाला महाविकास आघाडी सरकारचं सत्तेत असताना केलंय तो प्रस्ताव.
सत्तेत असताना हा. आणि त्याला मंजुरी आता मिळाली.
आता मंजुरी त्याला आत्ता मिळाली आहे आमचं सरकार असताना, आमचे आरोग्यमंत्री असताना. आणि तुम्ही श्रेय देताय राष्ट्रवादीला आणि महाविकास आघाडीला.
बरोबर. म्हणजे
आज जर तो प्रस्ताव ज्या टायमाला तुम्ही दिला त्या टायमाला प्रस्ताव दिला असताना आज जर तो प्रस्ताव जर महायुतीच्या टेबलावर आला तर तो प्रस्तावाला तिने चालढकल केली असती किंवा ह्यांचा प्रस्ताव आहे, ह्यांना काय मंजुरी द्यायची.
बरोबर.
पण त्या आमच्या सरकारनं किंवा आमच्या आरोग्यमंत्र्यानं त्याला बगल दिली नाही. प्रस्ताव चांगला आहे, त्याचं स्वागत करून त्याला निधी उपलब्ध करून तो मार्गी लावला.
अगदी अगदी.
पण तुम्ही त्याचं त्याचं श्रेय तुम्ही घ्यायला लागला घ्यायला, पण कमीत कमी त्यांचं नाव बी तुम्ही गोपनीय ठेवायला लागलाय.
हम्म, हम्म,
हे आपणच फ्रंटला आहे.
हम्म.
तुम्ही एक ताई आमदार आहे, तुम्ही एक नेते आहे, तुम्ही सर्वस्व नाही आहे, तुमच्याकडे कुठली ऑथॉरिटी नाही आहे.
बरोबर बरोबर. हम्म.
सरकारमध्ये ज्या टायमाला तुम्ही असता किंवा त्या एका पदावर असता तर तुम्ही त्या टायमाला ठामपणे हां तर तुम्ही मांडू शकताय की बाबा ही मी केलं किंवा नाही केलं.
हम्म. ते विरोधी पार्टीचे आमदार आहेत. बरोबर. हम्म. अगदी अगदी
पण आज सरकारच तुमचं नाही.
बरोबर.
म्हणजे एकंदरीत सगळ्या गोष्टींमध्ये श्रेय लाटण्याचा प्रयत्न करताय.
हां, तुम्ही श्रेय लाटण्याचा प्रयत्न करायला लागलाय, पण हे असं होऊ शकत नाही.
पण आता
शेवटी जो सत्तेवर आहे तोच माणूस कुठलंही काम करू शकतोय, त्यालाच अधिकार दिलेला आहे काम करायचे.
सध्या चित्र असं आहे,
आणि ज्याने केलंय त्याचं जर तुम्ही जर नावच घेत नसाल आणि तुमचं नाव मोठं करत असाल, हे तेवढं माझ्या बुद्धीने हे न पटण्याजोगं आहे.
नावच घेणार नाही बरोबर. पण एक चित्र असं आहे आता की राष्ट्रवादीच्या सगळ्या युवा कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जोश आहे आता, आणि गावागावांमध्ये अगदी जंगी स्वागत केलं जाते, आपणालाही माहित असेल.
कसं आहे, ह्याला आपण म्हटलं तर कसं आहे, आज मी बी एक तालुका प्रमुख आहे. मी माझ्या कार्यकर्त्यांना जर दिशाभूल करायचा जर प्रयत्न करून जर त्यांना उत्साहित करत असेल तर ते त्यात माझी बी चूक असणार आणि दिशाभूल होऊन उत्साहित होणं हे तिने बी थोडं हे जे चाचणी करणं गरजेचं आहे.
बरोबर, नेमकं कोणी केलंय बघा आता.
हां हां
हे सगळे विषय आता निवडणुका तोंडावर आहेत, विधानसभा आहे, लोकसभा आहे, या निवडणुकीच्या अनुषंगानेच खरं तर हे सगळी श्रेयवादाची लढाई चालू आहे असं वाटतंय.
बरोबर. हो ना. आता निवडणुकीच्या अनुषंगानेच हे सगळं चाललं आहे की मी केलंय, मी केलंय, आम्ही केलंय.
आता एक प्रश्न विचारतो, खरं तर विषयांतर होईल जरा. निवडणुका तोंडावर आहेत आपल्याला माहित आहे, म्हणजे शिवसेनेचा किंवा महायुतीचा या ठिकाणचा तासगाव कवठेमहांकाळचा उमेदवार भविष्यात संजय चव्हाण असतील,
जर पक्षाने तशी माझ्यावर जर जबाबदारी टाकली तर मी शंभर टक्के त्याबद्दल विचार करेन.
म्हणजे रोहित पाटील वर्सेस संजय चव्हाण अशी लढत होईल.
नाही, आता काय पुढच्या पुढे याच्यावर आता बघताय तुम्ही महाराष्ट्रात एकनाथ शिंदे साहेबांचं पूर्ण महाराष्ट्रात युतीमध्ये आज मोठमोठे निर्णय, रातोरात निर्णय जे घ्यायची क्षमता जे शिंदे साहेबांच्याकडे आहे, आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक प्रश्नावर रोज मार्ग काढण्यात येत आहे आणि रोज नवीन नवीन योजना आणण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि बऱ्यापैकी महाराष्ट्रात एक शिंदे साहेबांचं चांगलं वातावरण आहे आणि त्यामुळं जिथं जिथं शिंदे साहेबांचे शिल्लेदार उभा राहतील त्यांचा विजय हा नक्कीच होणार आहे, त्याबद्दल काडी मात्र शंका नाही.
बरोबर
आज माझ्यासारख्या एक तालुका तालुका प्रमुखाची दखल घेऊन आज एवढा मोठा एम I D सीचा प्रश्न मार्गी लावला, परत जरंडीच्या मेड मेडिकलचा विषय मार्गी लागला.
बरोबर
आता ह्याच्या पुढचं शिंदे साहेबांच्या माध्यमातून आमचे शिक्ष शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांच्याकडून मी माझ्या तासगाव तालुक्यासाठी मुलांसाठी इंजिनिअरिंग कॉलेज हे आणायचं मी जास्तीत जास्त लवकरात लवकर प्रयत्न करणार आहे.
वा बरोबर
आणि हे मला माझ्या शिंदे साहेबांच्यावर, माझ्या दोन्ही जिल्हा प्रमुखावर आणि केसरकर साहेबांच्यावर मला पूर्ण गॅरंटी आहे. हे सरकार असलं आहे की एक साधा पदाधिकाऱ्यांनी सुद्धा एखादी मागणी केली तर त्याची दखल घेणारा हे सरकार आहे, हे पक्ष, हे आमचा पक्ष आहे. त्याबद्दल माझी मला अभिमान वाटतोय की मी शिंदे साहेबांचा एक तालुका प्रमुख आहे.
बरोबर.
हे मला एवढा अभिमान वाटते की ज्याची मी कल्पना देखील करू शकत नाही.
कदाचित कॉलेजचं स्वप्न तुम्ही आत्ता सांगितल्यामुळं भविष्यात त्याच्या संदर्भातलं श्रेयवाद कुणी लाटणार नाही.
नाही ना, त्यामुळेच मी हा विषय का नाही आता नमूद तुमच्यामार्फत एक नमूद केला आहे की ह्या कॉलेजच्या बद्दल मी पाठपुरावा माझा चालू आहे.
बरोबर.
कारण आता जे काही करायचं ते पुराव्यानिशी केलं पाहिजे, अशी परिस्थिती आपल्या तालुक्यात निर्माण झालेली आहे श्रेयवादाबद्दल.
अगदी. हम्म. बरोबर.
मग ते एवढ्या दिवस मी जे पक्षात काम करत होतो, कधी आपण सोशल मीडियावर वगैरे रोज कामं सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत माझ्या कामाच्या भेट जाहिरातबाजी हे मला मुळात करायला आवडत नाही, कारण लोक माउथ पब्लिसिटी ही सगळ्यात महत्त्वाची आहे.
हम्म. जाहिरातबाजी कुठली केली नाही. हम्म. हम्म. हम्म.
आज माझ्या माघारी माझ्याबद्दल की दाजीने हे काम केलं, दाजीने ते काम केलं हे सांगणं आणि मी तेच काम mobile through social media through करणं हे चुकीचं होतं.
हम्म. बरोबर.
आज तुम्ही तासगावात कुठेही फिरला, कुठल्याही पक्षातल्या माणसाला माझ्याबद्दल विचारला, माझ्या मागं विचारला तर ते माझ्याबद्दल चांगले बोलले.
हम्म. बरोबर.
हां, हे एवढं मी मिळवलं आहे या गणपतीच्या नगरीत आणि हेच माझं सगळ्यात मोठं भांडवल आहे, बाकी दुसरं काय नाही.
बरोबर. तेव्हा प्रेक्षको, आपण बघू शकता एम I D सीचा विषय सध्या दोन्ही तालुक्यात, तासगाव आणि कवठेमहांकाळ या दोन्ही तालुक्यांमध्ये प्रचंड असा चर्चेचा विषय आहे. आणि गेल्या काही दिवसांपासून युवा नेते रोहित पाटील यांचं गावागावात जंगी स्वागत केलं जाते, जेसीबी वरून गुलाल उधळण केली जाते, फटाक्यांची आतषबाजी केली जाते आणि रोहित पाटील यांनीच एम I D सीला तात्विक मंजुरी मिळवून आणली किंवा त्या संदर्भात पाठपुरावा केला असं एक चित्र उभा केलं जातं. पण त्या संदर्भात नेमकी सत्यता काय आहे त्याचा पोलखोल आज खरं तर शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय चव्हाण यांनी केलेला आहे. आणि त्या संदर्भातील बाईट सुद्धा स्वतः उद्योग मंत्र्यांची एक बाईट आपण या मुलाखतीच्या दरम्यान खरं तर ऐकली असेल. नेमकी एम I D C खरंच कुणी मंजूर करून आणली? प्रेक्षक हो, आपणाला काय वाटतं आपण आम्हाला कमेंट थ्रू कळवायला विसरू नका. आजची मुलाखत आपणाला कशी वाटली हे देखील आम्हाला कळवा आणि असेच अजूनही राजकीय, सामाजिक, कृषी क्षेत्रातले व्हिडिओ पाहण्यासाठी, बातम्या पाहण्यासाठी, ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी अजूनही जर आमच्या Sadetod Marathi Newsला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.